हाय फ्रेंड्स, मी प्रगती तुम्हा सर्वांचं माझ्या ब्लॉगमध्ये परत एकदा स्वागत करते. चला तर मग आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया.
खूप दिवसाची लौकी घरात येऊन पडलेली होती, पण तिचं काही मुहूर्तच लागत नव्हतं, कारण कधी पीठ नसायचं तर कधी टाईम नाही, म्हणून मी काही तिला बनवायलाच घेतलं नाही. शेवटी आज मी तिचं मुहूर्त लावलं. छान असं धुवून घेतले आणि लगेच लौकीचे काप करायला घेतले. लौकी छान चिरून वगैरे घेतली, त्यातल्या बिया पण काढल्या आणि नंतर मग मी किसायला घेणार होते. म्हणलं आज त्रिशूच्या पप्पाला पण कामाला लावू, त्यांना किसायला देते आणि मी माझे सगळे कामे आवरून घेते. मी म्हणलं आता आपण सुरुवात तर करूया. तेवढ्यात त्रिशूचे पप्पा आले तर मी त्यांना मस्त बसका लावला. म्हणलं तुम्ही मला किसून द्या आणि मी माझे सगळे कामे आवरते, म्हणजे तुम्ही पण मोकळी होऊन जा, नाहीतर त्यांना त्रिशूलाच बघत राहावं लागते आणि मी माझे सगळे कामे आवरत असते. तर मग त्यांनी पण हो म्हणले आणि त्यांनी नंतर मला लौकी किसून द्यायला बसले. तर आमच्या मॅडमला कुठं बघवते, ती तर तिच्या पप्पाच्या मांडीवर येऊन बसली. तिला वाटलं की माझ्या पप्पाला कामाला लावते की काय. म्हणलं आता दोघे बापलेक मिळून मला लौकी किसून द्या. त्यानंतर ना त्यांनी मला लौकी वगैरे किसून दिली. तोपर्यंत मी माझी सगळी कामे वगैरे आवरले आणि नंतर मग मी लगेच लौकीचे वडे बनवायला घेतले. कोणी कोणी ह्याला ना घाऱ्या पण म्हणतात आणि मी हे तांदळाच्या पिठामध्ये बनवत असते. कोणी ना असं वेगवेगळ्या पिठामध्ये बनवत असतात, पण मी ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ, तीळ, मिरची, हळद, मीठ, असं ओवा, जिरे वगैरे टाकले आणि छान असं मळून घेतलं. त्या लौकीला पाणी वगैरे लावावं लागत नाही, कारण त्यामध्ये ऑलरेडी पाणी असते. पाणी टाकून पीठ वगैरे काही असं भिजवावं लागत नाही. नंतर मी सगळे आहे ना बनवायला घेतले आणि खायला तर टेस्ट एकच नंबर लागते. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. बघा हे असे दिसत होते.
आता त्रिशूला झोपी लावले, पण आता घरात एवढं सारा राडा पडले. हे टेबलवर बघा ना, त्या दिवशीच आवरून घेतले तरीसुद्धा एवढं राडा झाला आहे. आता मला हे राडा आवरायचं आहे. चला तर आता मी राडा आवरायला घेते.
घरातला राडा किती पण आवरा पण ते होतच असतो. आणि आमच्या मॅडमचा राडा तर एवढं जास्त आहे ना की काही सांगायचं कामच नाही. तिच्या कपड्यांचंच खूप मोठं ढीग आहे आणि तिचे खेळण्याचं काय, तिला तर आम्हीच घेऊन दिलेलं आहे. आता काय आम्हालाच आवरायचं आहे सगळं राडा. मग मी पटापट अशा तिच्या कपड्याच्या घड्या पण घालून घेतल्या आणि बाकी जो राडा होतं ते पण आवरून घेतलं. तुम्ही दुपारच्या टाईममध्ये कोणते कोणते कामं करता मला नक्की शेअर करा. त्यानंतर मला लागली होती भूक, तर म्हणलं आता आपण जेवण करून घेऊया आणि त्यासाठीच मी इथे जेवणाचं ताट पण वाढून घेतलेलं आहे. आज जेवणामध्ये ना मी मेथीची भाजी बनवलेली होती, चपात्या, भात. मला तर भात रोजच लागतो, भात खाल्ल्याशिवाय तर माझं काही पोटच भरत नाही. तर मग या तुम्ही पण माझ्यासोबत जेवण करायला.
मग तुम्ही पण जेवण करण्यासाठी. जेवणामध्ये आज आहे मेथीची भाजी, हे मी मगाशी बनवलेले वडे, भात आणि थोडीशी चपाती. या जेवण करू.
मी जेवण करायला बसलेली होती, तेवढ्यात तर त्रिशूच्या पप्पाचा कॉल आलं आणि ते म्हणतात की त्या मॅडमला तुझ्या आधार कार्डचा वगैरे फोटो पाठव. तर मग मी म्हणलं मी जेवण करायला बसले, त्यानंतर मी त्यांना पाठवून देईल. आमच्या त्रिशूचं आहे ना अंगणवाडीमध्ये नाव गावाकडे नोंद झाली आहे, तर मग आम्हाला सगळी कामे ना गावाकडच्याच मॅडमकडून करून घ्यावं लागते. त्यानंतर मी जेवण केलं आणि त्यांना हे लसीकरणाच्या कार्डच्या आधार कार्डचे वगैरे फोटो काढून पाठवले. आम्ही मागच्या वेळेस याच कामासाठी गावाला गेलेलो होतो, तुम्ही तर ते ब्लॉग बघितलेच असेल.
तर मग कसं वाटलं आजचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला माझे ब्लॉग कोणत्या विषयावर बघायला आवडेल ते पण कमेंट करून सांगा. चला तर मग भेटू अशा दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.